श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या नऊ ऑगस्टला नागपंचमी आहे आणि या नागपंचमीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. श्रावण महिना सुरू झाला की अनेक सण साजरे केले जातात. श्रावणातील अनेक सणांपैकी नागपंचमीसुद्धा असाच एक पर्व आहे. हिंदू धर्मात देवी देवतांची पूजा अर्चना करण्यासाठी व्रत वैकल्य आणि सण साजरे करण्यास सुरुवात झाली. तसंच देवदेवतांच्या प्रतीकांची पूजा करण्यासोबतच या दिवशी उपवासही केले जातात. नागपंचमीसुद्धा असाच एक पर्व आहे. नागाला शंकरदेवाच्या गळ्यातील हाराचं स्थान आहे, तर साक्षात भगवान विष्णूची शय्या म्हणूनही नागाला स्थान आहे. लोकजीवनातही भारतीयांचं नागाशी पूर्वीपासून दृढ नातं आहे. याच कारणामुळे नागाची देवता म्हणून पूजा केली जाते. खरं तर आजही भारतातील अधिकांश लोकसंख्या उपजीविकेसाठी शेतीवर अवलंबून आहे, ज्यामुळे भारतात अगदी शेतीच्या अवजारांची पूजा करण्याचीही प्रथा आहे. तर नागाला शेतकऱ्यांचा मित्र म्हणून संबोधलं जात असल्यामुळे नागपंचमीची प्रथा आजही प्रचलित आहे. आपण जर नागदेवतेची पूजा केली तर आपल्या कुंडलीत असणारा कालसर्पदोष देखील दूर होतो असे म्हणतात. नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची पूजा करण्यासोबतच दान दक्षिणा देण्याचंही महत्त्व सांगितलं जातं. शास्त्रानुसार श्रावण मासातील शुक्ल पक्षाच्या पंचमी तिथीच्या दिवशी नागपंचमी साजरी केली जाते. याशिवाय प्रत्येक महिन्याच्या पंचम तिथीला नागदेवतेचं स्थान आहे, परंतु श्रावण मासातील शुक्ल पक्षातील पंचमीला नागदेवतेची पूजा विशेषतः केली जाते. मग या नागपंचमीच्या दिवशी प्रत्येक महिला ही उपवास करत असते. आपल्या भावाच्या संरक्षणासाठी हा उपवास केला जातो. असे म्हणतात की एका महिलेने जर हा उपवास केला तर त्या कुटुंबामध्ये कधीही सर्पदंश होत नाही. तसेच कालसर्पदोष असेल तर तो देखील दूर होतो. नागदेवतेचा आशीर्वाद हा त्या कुटुंबावरती सदैव असतो. घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी देखील येते. त्यामुळे प्रत्येक महिलेने नागपंचमीच्या दिवशी उपवास हा करायचाच आहे. आणि ज्या पण महिला आजारी असतील किंवा गर्भवती असतील तर अशा महिलांनी उपवास नाही केला तरी पण चालेल. फक्त काही गोष्टींची काळजी घेणे देखील गरजेचं आहे. आपण या दिवशी तामसिक आहाराचे सेवन करायचे नाही. मग कांदा लसूण असेल किंवा मांसाहार असेल याचे सेवन आपण चुकूनही करायचे नाही. तर आता नागपंचमीच्या दिवशी आपण पूजा करायची आहे. मग तुम्ही घरी पूजा करू शकता किंवा तुमच्याजवळ जर वारूळ असेल तर तिथे जाऊन देखील तुम्ही पूजा केली तरी पण चालेल, किंवा घरी तुम्ही अगदी चौरंगाजवळ नाग व नागिनीचं चित्र लावून त्याची देखील तुम्ही पूजा करू शकता. पाटाभोवती रांगोळी काढायची आहे. पाटावरती तुम्ही एखादा लाल कपडा किंवा सफेद कपडा हा टाकू शकता. आता नागदेवतेचं चित्र तुम्ही ठेवू शकता किंवा मातीचे देखील नाग तुम्ही बनवू शकता. त्यांची पूजा करून त्यांना दूध, लाया, आघाडा, दुर्वा वाहून पूजा करावी. नागदेवताची पूजा करून त्यांना दूध, साखर, उकडीची पुरणाची दिंड करून नैवेद्य दाखवावा. या सणाला विशेषतः गव्हाची खीर आणि चण्याची डाळ, गूळ यांपासून बनवलेल्या उकडीची पुरणाची दिंड तयार केली जाते. या दिवशी आपल्याला आपली इच्छा पूर्तीसाठी भगवान शिवशंकरांच्या मंदिरामध्ये दोन पिवळी फुले अर्पण करायची आहे.
तर आपल्याला कण्हेरची फुले घ्यायची आहे. कण्हेरची दोन पिवळी फुले तुम्ही घ्यायची आहे. तसेच एक तांब्या भरून शुद्ध जल घ्यायचं आहे. आता हे सर्व घेऊन आपल्याला शिवमंदिरामध्ये जायचं आहे. मंदिरामध्ये गेल्यावरती प्रथम आपल्याला नंदीवरती पाणी अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपण मंदिराच्या आतमध्ये जायचं आहे. भगवान शिवशंकरांना आपण शुद्ध जल अर्पण करायचं आहे. तसेच भगवान शंकरांना ज्या काही वस्तू प्रिय आहे, मग धोत्र्याचं फूल असेल, धोत्र्याचं फळ असेल किंवा बेलपत्र असेल, या सर्व गोष्टी तुम्ही भगवान शंकरांना अर्पण करू शकता. यामुळे भगवान शंकर हे अतिप्रसन्न होत असतात व तुमच्या इच्छा मनोकामना देखील पूर्ण होत असतात. आता आपल्याला पिवळं कण्हेरचं फूल हे भगवान शिवशंकरांना अर्पण करायचं आहे. तर हे जे काही फूल आहे ते आपल्याला शिवलिंगावरती वरच्या भागावरती कण्हेरचं फूल हे आपण ठेवायचं आहे. आता हे ठेवत असताना आपण ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. तसेच ही दोन्ही फुले आपल्या हातामध्ये असताना आपण आपली जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती भगवान भोलेनाथांना सांगायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येत नसेल किंवा पैसा आला तर तो स्थिर राहत नसेल किंवा अनेक अडचणी अडथळे असतील, घरामध्ये मुलांचे आजारपण असेल किंवा नोकरीमध्ये अभ्यासामध्ये मुलांची प्रगती होत नसेल, तर जे काही आहे ते तुम्ही भोलेनाथांना सांगायचं आहे. अगदी मनापासून आणि श्रद्धेने आपण भोलेनाथांना सांगावं. भोलेनाथ नक्कीच तुमची इच्छा पूर्ण करतील. आता हे कण्हेरचं फूल आपण ओम नमः शिवाय म्हणत शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. आता या शिवलिंगावरती अर्पण करताना कण्हेरच्या फुलाची जी काही दांडी आहे ती जलाधारीकडे असली पाहिजे याची काळजी आपण घ्यायची आहे. त्यानंतर दुसरं फूल हे आपण आपल्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि अशोक सुंदरीची जी जागा आहे तिथे आपल्याला हे फूल अर्पण करायचं आहे. भगवान शिवशंकरांची पुत्री अशोक सुंदरी आहे, त्या जागेवरती आपल्याला हे फूल ठेवायचं आहे. आता हे फूल ठेवत असताना आपण हे फूल देखील या फुलाची दांडी ही पाणी ज्या दिशेला वाहते त्या दिशेला असावं याची काळजी घ्यायची आहे. आता ही दोन्ही फुले ठेवल्यानंतर आपल्याला एका मंत्राचा जप करायचा आहे. आपल्याला दारिद्र्य दहन शिवस्तोत्र हे तिथे बसून आपण म्हणायचे आहे. हे म्हटल्यामुळे आपल्या घरामध्ये जर कोणतंही दारिद्र्य असेल, दुःख असेल तर ते दूर होतं. अगदी तुम्हाला म्हणण्यासाठी खूप अवघड वाटत असेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता. अगदी तुम्ही श्रवण केलं तरी पण चालेल, पण आपल्याला हे दारिद्र्य दहन शिवस्तोत्र हे तिथे बसून म्हणायचंच आहे. याचं खूप म्हणजे खूप महत्त्व आहे. यामुळे आपली सर्व संकटे, दारिद्र्य हे नक्कीच दूर होईल व घरामध्ये आर्थिक टंचाई देखील जाणवणार नाही. तसेच आता ज्यांना हे म्हणणे शक्य नाही तर त्यांनी शिवचालिसाचा पाठ देखील करू शकता. दोन्हीपैकी तुम्हाला जी सेवा सोपी वाटत असेल ती सेवा केली तरी पण चालेल. फक्त ही सेवा आपण मनापासून आणि श्रद्धेने करायची आहे. बघा, भगवान भोलेनाथ नक्कीच तुमची इच्छा मनोकामना पूर्ण करतील.
आता ही सेवा कोण करू शकतं? अगदी घरातील कोणत्याही व्यक्तीने ही सेवा केली तरी पण चालेल. ताई, दादा, आजी, आजोबा, अगदी तुमची मुले देखील ही सेवा करू शकता. फक्त नागपंचमीच्या दिवशीच आपल्याला ही सेवा करायची आहे. शक्यतो तरी आपण प्रदोष काळामध्येच ही सेवा करण्याचा प्रयत्न करावा. मग सायंकाळी पाच ते सातच्या दरम्यान तुम्ही ही सेवा करू शकता. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला ही सेवा करता येणार नाही आणि आपल्याला ही सेवा फक्त नागपंचमीच्या दिवशीच करायची आहे. तसेच या नागपंचमीच्या दिवशी तुम्ही आणखीन देखील काही उपाय हे करू शकता. नागपंचमीच्या दिवशी चांदीपासून बनवलेल्या नागनागिनीची जोडी बनवा, याची पूजा करा आणि त्यानंतर पाण्यात सोडून द्या. यामुळे देखील आपल्या जर आयुष्यामध्ये कालसर्प दोष असेल तो निघून जात असतो. नागपंचमीच्या दिवशी गारुडी दिसल्यास त्या गारुडीला पैसे देऊन नागाला जंगलात सोडून द्या. हा उपाय केल्यास देखील तुम्हाला नागदेवतेचा आशीर्वाद हा मिळत असतो. तसेच आपल्या घरामध्ये देखील सुख, शांती आणि समृद्धी ही राहते. नागपंचमीच्या दिवशी जर तुम्हाला शिवमंदिरामध्ये जाणे शक्य असेल तर तिथे तुम्ही साफसफाई देखील जरूर करू शकता. यामुळे भोलेनाथ हे अतिप्रसन्न होतात. तसेच आपण नागपंचमीच्या दिवशी नागेंद्र हराय ओम नमः शिवाय, नागेंद्र हराय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप केल्यामुळे आपल्याला कधीही सर्पदंशाची भीती राहत नाही व भोलेनाथांचा देखील आपल्याला आशीर्वाद हा मिळत असतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.